आदर <laughs> आपण आईचा आणि बापाचा आदर करावा हे आपल्याला संस्कृती शिकवलंय आपल्या संतोष हो निश्चितपणाने तो त्या ठिकाणी आदर केलाच पाहिजे परंतु लोकशाहीमध्ये जेव्हा तुम्ही आणि मी सरकारमध्ये काम करतो त्यावेळेला बातमी मात्र दानवे साहेबांच्या ना नावाने छापून आली मी म्हणलं याला काय करावं लागतं मी या दानवे आहे साहेबणार काय करावं लागतं दानवे साहेब ही कल्याण काळे आणि संतोष दानवे योजना मंजूर करून आणतात आणि बातमी मात्र तुमच्या नावाने ही काय भान त्याच्यावर आपण दानवे साहेबांशी चर्चा करून निश्चितपणाने करू, करू। असं शेवटी बघा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी अनेक वर्ष या भोकरदन मतदारसंघात किंबहुना जालना जिल्ह्यामध्ये नेतृत्व केलं लोकप्रतिनिधी कोणत्या पक्षाचा आहे याच्यापेक्षा महत्वाचं आपण या भागात कोणतं कोणतं काम मोठ्या प्रमाणात आपल्या भागात मंजूर करून आणतो ही प्रत्येक लोकप्रतिनिधींची भावना असते ते करण्याचं काम आपल्या मंडळीने केलेलं आहे यापूर्वी करत राहिलो इथून पुढेही करत राहू आणि पुन्हा एकदा